तर मंडळी, आपण आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावातील हे देवा डेकोरेटरतर्फे लागलेलं भव्य दिव्य ओपन नांगरणी स्पर्धेचं मैदान आज पाहायला मिळत आहेत आणि हे दादा आहेत. तर दादा, नाव काय तुझं?
माझं नाव ओमकार गुरव.
ओके, तर ओमकार गुरव आहेत. तर आपण कुठून आलाय?
मी खेरशेतवरून, त्या जवळच.
ओके, तर मंडळी, हे खेरशेतचे आहेत आणि जर बघायला गेलात ना तर हे नंदी आहेत. तर दादा, नंदीचं नाव काय?
त्याचं नाव अं, मथुर आहे, मथुर.
आणि तिकडे येतो?
मोरा, मोरा.
ओके, तर मित्रांनो, या साईडला मथुर आहे आणि तिकडे मोर आहे. तर मोर आणि मथुर कुठून खरेदी केलेले आहे?
पनवेल, पनवेल कामोठणे.
ओके, तर कांबोटणीमधून ही खरेदी केलेली आहे. तर आपल्या घरापर्यंत यायला किती खर्च ला झालेला आहे?
आम्हाला जाग्यावर तो बैल आम्हाला पंचावन्नच्या आसपास गेला. गाडी भाडं दहा हजार रुपये.
ओके, आणि
एकदा तो पहिला आणलेला, एक महिनाभर अगोदर आणलेला.
ओके
आणि त्यानंतर त्या बैलाला जोड आम्ही दोन आणलेली, पण पुरले नाही. म्हणून हा एक बैल आम्ही तिकडे सामान्य ह्याच्या जो- जोडीला हा बैल पळायचा छकड्याला.
ओके
त्यांनी एकतीस गुलाल केला नाही कामोठणे. आणि जोडीला एकदम सोबत पळायची.
ओके तर
तर मग आम्ही त्या मालकाकडनं रिक्वेस्ट करून हा आम्हाला पन्नास हजाराला घरपोच पडला.
ओके, तर मंडळी पाहू शकता त्या साईडला जो बैल पाहायला मिळतो का मोऱ्या बैल आहे. तर मोऱ्या बैलाचे गुलाल मित्रांनो छकड्यामध्ये एकतीस गुलाल झालेले आहेत आणि ह्या साईडला बैल पाहायला मिळतोय तर मथुर आहे. तर मथुरची खरेदी मित्रांनो आताच काही न- चार पाच दिवसापूर्वी केलेले आहेत आणि तो मित्रांनो घर घरात बैल आणेपर्यंत किती खर्च आला?
पन्नास पन्नास हजारापर्यंत गेला.
तर मंडळी पाहू शकता पन्नास हजार खर्च झालेला आहे. कारण मित्रांनो आज मुंबईतून बैल इथे गावाला आणायला बोलत ना तर हे दादा जॅकेट. तर दादा, आपण काय सांगू शकतो की मथुर आणि पाका मोऱ्याबद्दल काय सांगू शकतो?
बैल तो रागिष्ट बैल आहे, हा थोडा नॉर्मल बैल आहे, साधा सिंपल, एकटाही माणूस नेऊ शकतो त्याला.
ओके.
हा व्यवस्थित बैल आहे, पाळायच्या बाबतीत त्याचा नाद नाही करायचा.
ओके.
आम्ही फर्स्ट टाइम मैदानात चिखल एक मैदानात आणलेलं आहे की एक हौस म्हणून.
म्हणजे जे आजचं जे पहिलं मैदान आहे तर त्याच्यामध्ये ही जोडी तुमचा घरचा साथ पळणार आहे. ओके, तर मंडळी तुम्ही नक्कीच आपला कॅमेरा आहे तर ह्या दोन नंदींकडे नक्कीच फिरवून ठेवा. कारण मित्रांनो त्या साईडला जो बैल आहे त्यांनी छकड्यामध्ये एकतीस गुलाल केलेले आहेत आणि ही नवीन खरेदी आपल्याला पाहायला मिळते. कारण मित्रांनो ही जोडी मुंबईमध्ये एकत्र पळायची आणि त्यांची काही दिवसांपूर्वी फुटाफूट केलेली की एक महिन्यापूर्वी तो अगोदर बैल आणलेला, नंतर मग हा बैल आणलेला आहे. कारण मित्रांनो त्या बैलाला बैल दुसरा पुरतच नव्हता पळण्यासाठी, त्याच्यामुळे हा बैल आपल्याला जे मथुर आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. तर दादा, मथुरबद्दल काय सांगू शकतोस की आजचं जे पहिला मैदान आहे तर पहिला मैदानामध्ये जर गुलाल केला तर तुझं काय वाटेल की पैसा वसूल?
पैसा वसूल वसूल वसूल.
ओ
गुलार नको बोलू दे, पण व्यवस्थित जाऊ दे, माझं हे म्हणणं आहे.
ओके,
हा, कारण की आता पहिलं मैदान आहे, छकड्याचं मैदान आहे आणि आमच्या इथं भागात आता बरेच जणांनी छकड्याची बैल आणलेली आहेत. लाख, सव्वा लाख, दोन लाखाच्या आसपासची बैल आणलेली आहेत. पण काय होतं की चिखलाचं आणि जे आपल्या रस्त्याला पळणं त्याच्यात खूप फरक येतो. त्यामुळे आता बघूया पहिलंच मैदान आहे, काय करतोय बघूया.
तर मंडळी पाहू शकता की ह्या दादाचं मत आहे की जे लाखापर्यंत खर्च गेले ना फक्त जोडी सरळ येऊ दे बस, बाकी काय नाही. कारण आज ही जोडी आहे ना मित्रांनो तर रसिक आपलं प्रेक्षक आहे तर त्यांच्या मनोरंजनासाठी आहे की ही जोडी जर सात ते आठ सेकंदात जर पळाली इथे तर असं म्हणू शकतो की मनोरंजन झालंच पाहिजे. कारण बैलगाडा मालक आहे त्याचं एक एवढंच मत आहे की जोडी सरळ आली तरी बास आहे. पण मित्रांनो, माझ्याकडून असं वाटतं की एवढे लांबून बैल आणलेले तर सात ते आठ सेकंदाचं मैदान व्हायलाच पाहिजे. कारण बैलांना एवढा स्पीड असेल की एकतीस गुलाल केले बोलल्यानंतर मित्रांनो खूप भारीच आहे आणि हे मैदानामध्ये आज पाहायला मिळतंय. तर धन्यवाद.